नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
पोलादपूर बस डेपोसमोरील सर्व्हिस रोडवरील गटारात ST बस अडकली. सुदैवाने जीवितहानी टळली. पोलादपूर बस स्थानकासमोरील सर्व्हिस रोडवरून महाडकडे जात असलेली रत्नागिरी विठ्ठलवाडी डेपोची ST बस क्रमांक MH 20 BL 3740 आज सकाळी टर्न मारताना रस्त्यालगत असलेल्या उघड्या गटारात अडकली. या दुर्घटनेमुळे काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. मात्र सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. पोलादपूर बस स्थानकासमोरील ओव्हरब्रिजवरून ST buses जाण्याचा मार्ग आणि बाहेर पडण्याचा मार्ग असे बोर्ड ST प्रशासनाकडून लावलेले असतानाही बस चालक चुकीच्या दिशेने गाडी बस स्थानकातून बाहेर काढण्यासाठी प्रयत्न केल्यामुळे बस अडकण्याच्या घटना यापूर्वीही वारंवार घडल्या आहेत. आज देखील बस स्थानकातून ST बाहेर पडल्यानंतर विजय धुमाळ यांच्या हॉटेलसमोर रस्ता कमी असतानाही बस चालकांकडून वारंवार चुकीच्या दिशेने बस चालवण्याचा प्रयत्न केला जातो. त्यामुळे या ठिकाणी बस अडकण्याच्या घटना वारंवार घडत आहेत. त्यामुळे स्थानिक नागरिकात नाराजी व्यक्त केली जात आहे. येथील रस्ता अत्यंत अरुंद असून वारंवार अशा प्रकारच्या घटना येथे घडत आहेत. बस चालकांनी जर नियमांचे पालन करून ST buses जाण्याचा आणि बाहेर पडण्याचा मार्ग अवलंबला तर अशा घटना घडणार नाही. मात्र ST प्रशासनाकडून चालकांना वारंवार सूचना करूनही काही ST चालक जाणून बुजून वाहने विरुद्ध दिशेने ये जा करत असल्याने या घटनांमध्ये अशी वाढ झाली आहे. त्यामुळे येथील व्यापारी, दुकानदार आणि स्थानिक नागरिकातून याबाबत खेद व्यक्त केला जात आहे. या घटनेनंतर ST प्रशासनाने काही वेळात अडकलेली ST बाहेर काढण्यात यश मिळवले. यानंतर वाहतूक सुरळीत सुरू झाली. आवाज महामुंबईचा चॅनलसाठी धनराज गोपाळसह तृप्ती भोईर, पोलादपूर.
दुसरी नाही लागली तिकडे कुठे?
लक्षात आलं का?